नमस्कार, मी शिवानी लकडे, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत. मालवणमधून एक मोठी बातमी समोर येत आहे. मालवणमधील राजकोट किल्ल्यावर ठाकरे गट आणि नारायण राणे यांच्या समर्थकांमध्ये जोरदार राडा झाला आहे. नारायण राणे यांचे समर्थक आणि शिवसैनिक यावेळी आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले. इतकंच नव्हे तर पुढे दोन्ही गटांच्या समर्थकांमध्ये जोरदार हाणामारी देखील झाली. यावेळी दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांकडून घोषणाबाजी करण्यात आली. पोलिसांनी आणि जिल्हा प्रशासनाने दोन्ही गटांशी चर्चा केली. मात्र यावेळी दोन्ही बाजूंच्या समर्थकांची समजूत काढताना पोलिसांनाही घाम फुटला. सिंधुदुर्ग येथील मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याची दुर्दैवी घटना दोन दिवसांपूर्वी घडली. या घटनेनंतर सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. यातच आज अठ्ठावीस ऑगस्टला महाविकास आघाडीच्या नेत्यांनी राजकोट किल्ल्याला भेट दिली. यामध्ये शिवसेना ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, माजी खासदार विनायक राऊत यांचा समावेश आहे. मात्र याचवेळी भारतीय जनता पक्षाचे नेते नारायण राणे आणि निलेश राणे हे देखील राजकोट किल्ल्यावर पोहोचले. त्यामुळे ठाकरे गटाचे कार्यकर्ते आणि भाजपचे कार्यकर्ते तसेच नारायण राणे यांचे समर्थक आमने सामने आल्यामुळे गोंधळ निर्माण झाला. त्यानंतर पुढे दोन्ही गटांच्या समर्थकांमध्ये जोरदार राडा झाला. पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.